चाळीसगावात ST आरक्षणाच्या मागणीसाठी बंजारा समाज रस्त्यावर उतरला. शहरातील प्रमुख मार्गावरून आज सकाळपासून समाज बांधवांनी एकत्र येत मोर्चा काढला. शासनाकडून गेल्या अनेक वर्षापासून आश्वासनं दिली जात असली तरी ठोस निर्णय होत नसल्यानं समाजामध्ये प्रचंड नाराजी आहे. आंदोलनादरम्यान समाज नेत्यांनी स्पष्ट केलंय की हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाजाची नोंद स्पष्टपणे आहे, त्यामुळे त्याचाच आधार घेऊन महाराष्ट्रात देखील बंजारा समाजाला ST आरक्षण लागू करण्यात यावे, अशी त्यांची एकमुखी मागणी आहे. मोर्चादरम्यान आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली. आमचे हक्क द्या, आरक्षण द्या, न्याय द्या, अन्याय नाही, अशा घोषणा देऊन शासनाचं लक्ष वेधण्यात आलं. समाज नेत्यांनी इशारा दिलाय की जर मागणी लवकर मान्य झाली नाही तर राज्यभरात आणखी तीव्र आंदोलन छेडलं जाईल. पोलिसांचा कडक बंदोबस्त असल्यानं मोर्चा शांततेत पार पडला. आंदोलनात महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. आनंद गांगुर्डे, India Sting news, Chalisgaon.